हे हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत तुमचं Pujasworldमध्ये. आज आहे गुरुवार, चौथा गुरुवार आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला. तर मी आज पूजा कशी मांडते काय ते तुम्हाला थोडक्यात दाखवते. आत्ताच आंघोळ वगैरे झाली आहे, मुलं वगैरे शाळेत गेले, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून आता आधी आपण देवपूजा करून घेऊ. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी कसं देवपूजा मांडते, आजची गुरुवारची पूजा कशी मांडते मी त्यानंतर दाखवते. हे पहा, इथं माझी आंघोळ झालेली आहे, आवरून वगैरे झालेलं आहे. आता चला आपण खाली जाऊयात, कशी देवपूजा मांडते मी ते पाहत राहा. इथे मी पूजेसाठी दही घेतलेलं आहे. आता याचं मी पंचामृत तयार करणार आहे. तर पंचामृतामध्ये काय काय टाकते ते पहा. इथे आधी साखर टाकली आहे दह्यामध्ये, साखर टाकून झाली आहे. आता आपण त्याच्यात दूध पण टाकूयात. दुधा साय आली ती साईडला फुंकली, आता दूध टाकले. त्यानंतर आता आपण त्याच्यात टाकणार आहे थोडंसं मध आणि थोडंसं तूप. हे पहा, मध टाकून झालेलं आहे. आणि आता आपण इथे तूप टाकून घेऊया त्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स केले पूर्ण. आणि आता यांनी आपण देवपूजेसाठी वापरणार. कालची रांगोळी आहे ती पुसून घेते आधी, झाडण्यामध्ये नाही टाकते, एक साईडला लावते. आणि त्यानंतर इथे हा जो आपण मागच्या गुरुवारचा कलश उचलून ठेवला होता तो आता मी काढून घेते, कारण मला आता या गुरुवारी पूजा मांडायची, त्यासाठी हा कलश काढून घेते मी. थोड्या वेळाने पूजा जी मांडायची मला गुरुवारची, त्यासाठी कलश काढून घेतलाय. काढून घेतल्याच्या नंतर जे वस्त्र आहे ते व्यवस्थित झटकून घ्यायचे. त्यावर जे आपण अक्षता टाकलेल्या असतात त्या काढून घ्यायच्या. ते सगळं काढून जरी झटकलं तरी चालतं. मी कालच झटकलं होतं हे काढून, त्यामुळं आता आज फक्त अक्षता काढून घेते याच्यावरच्या. हे पहा, अक्षता काढल्या ते. आता आपण देवांना स्नान घालूयात.
इथं आपण देव काढून घेतले. तर देवां आधी पाणी टाकलेले, चांगलं पाणी. आता त्याच्यावर पंचामृत टाकून घेऊया देवांवर. व्यवस्थित असा चोळणे, सर्व देव असे व्यवस्थित चोळलेत. त्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने आंघोळ घातली पुन्हा. हे पण सगळे देव व्यवस्थित पाणी घालून. ही जी अन्नपूर्णा माता आहे ही नेहमी आपल्याला तांदळातच ठेवायची. हे पहा. आणि हे जे ठेवत असताना तांदळामध्ये सुद्धा हे जे हातामध्ये पात्र आहे तिच्या, विणा आहे का पात्र आहे कोणतं माहीत नाही, ते पूर्ण भरलं पाहिजे. असे तांदूळ अशा प्रकारे ठेवायचे तांदळामध्ये. हे पहा, हे तांदळाची वाटी आपली अशा आतमध्ये घालून जे दाबून ठेवायची आणि ह्या पात्राच्या वरती तांदूळ येतील. अशा प्रकारे हे तांदूळ अन्नपूर्णा ठेवून द्यायचे, जेणेकरून आपल्या घरात धनधान्याची कमी नाही होत असं म्हणतात. हे पहा, अशा प्रकारे ही धान्यामध्ये ठेवायची असती. कोणतंही तांदूळच नाही, जे तुम्हाला हवं आहे तुमच्याकडं असेल ते तांदूळ तुम्ही ठेवू शकता. हे पहा, इथे आता राहिलेले देव आपण स्वच्छ धुवून पुसून ठेवून देऊयात. सर्व देव पुसून ठेवले ते व्यवस्थित. ओले ठेवले तर देवांवर पण डाग येतात आणि खाली जे आपण फडकं अंथरले ते पण खराब होतं. त्यामुळे सर्व देव व्यवस्थित धुवून पुसून ठेवले ते. हे पहा, कासव आहे, कासव हे पण पाण्यात ठेवलेले. इथे सगळे देव झालेत आपले ठेवून. आता जे आपले फोटो राहिलेले आहेत ठेवायचे ते पण ठेवून घेऊयात. हे पहा, सगळे फोटो व्यवस्थित धुवून पुसून ठेवले ते. ते झाले की आता यांना गंध लावून घेऊयात आपण. गंध आपण नेहमी करंगळीच्या शेजारच्या बोटाने लावत असतो. व्यवस्थित असा गंध लावून घेऊयात सगळ्या देवांना. गंध लावून आपण भस्म पण लावून घेऊयात. महादेवाला भस्म नेहमी या 3 बोटांनी लावत असतात. हे पहा.
मी आता जाते पूजेचं सामान आणायला, म्हणजे फळांचा वाटा वगैरे. चला आता मग बघू काय काय घेते मी, तुम्हाला दाखवते. इथे पहा सगळं सामान घेतलेलं आहे पूजेचं. आता याला हळदी कुंकाच्या रेषा मारून घ्यायच्या ते. चला तर मग आता पाहत राहा. इथे आपण पाट घेतले, पाटावर वस्त्र अंथरले, वस्त्रावर तांदळाची रास मांडली, त्यावर आपण घेतलेला कलश आहे तो ठेवलेला आहे. कलशावर आपण हळदी कुंकाची रेषा मारून घेतल्या ते. आता त्या कलशामध्ये नाणं सुपारी टाकणार आहे आणि त्यानंतर त्यावर पानं ठेवून घेऊयात व्यवस्थित. हे नागिनीची पानं आहेत, याला आंब्याची पानंसुद्धा वापरतात, आंब्याचा ढगळा, पण मी नागिनीची पानं वापरलेली आहेत. नागिनीची पानं म्हणजेच खायची पानं, विड्याचे आपण ज्याचा विडा करतो ते पानं. त्यानंतर मग आपण जो नारळ लक्ष्मी म्हणून ठेवणार आहे तो नारळ ठेवून घेतलेला आहे, हे पहा. त्यानंतर उजव्या साईडला परत आपण थोडेसे तांदूळ ठेवले ते, त्या तांदळावर आपण सुपारी ठेवली, त्याला हळदी कुंकू वाहून घेऊयात. तसंच आपल्याकडे जे काही लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल ती कलशाच्या समोर ठेवून घेऊयात, त्याला पण हळदी कुंकू व्हायचे. त्यानंतर पानं ठेवले ते आपण पानावर प्रत्येकी 5 पानं ठेवले, प्रत्येकी पानावर एक एक फळ ठेवलेले आहे. तसंच ओटीचं सामानसुद्धा ठेवून दिलेलं आहे. आता देवीला फुलं वगैरे वाहून घेऊयात. देवीला लाल फुलं खूप आवडतात. मला एक फक्त गुलाब भेटलं आहे, ते गुलाब ठेवले मी देवीच्या माथ्याला आणि हा हार जो आहे तो व्हायला घातलेला आहे देवीला. बाकी फुलं वगैरे वाहिले, हळदी कुंकू वाहिले ते. आता दिवा लावून घेऊयात आपण. दिवा लावल्याच्या नंतर आपण कहाणी वगैरे वाचून घेऊयात. गुरुवारची मार्गशीर्षाची जी कहाणी असते ती वाचून घेऊयात. त्यानंतर आपण आरती करून घेऊयात. इथं कहाणी वाचून झाली आहे माझी. त्यानंतर इथे मी आरती करते. पंचारती, धुकरपूर आरती वगैरे सगळं केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची गुरुवारची पूजा मार्गशीर्ष महिन्यातली, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.